पैशाच्या कारणावरून 5 जणांनी मिळून एकाच्या घरावर दगडफेक करून तिघांना मारहाण केली. ही घटना 12 ऑक्टोबर 2025 रोजी प्रजानगर देसाईनगर Solapur येथे दुपारी 12 वाजता घडली. तर व्यंकटेश सोमण्णा कामूर्ती वय 45 राहणार देसाईनगर Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सुरेश श्रीराम, बालाजी श्रीराम व इतर 3 महिला यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी सांगितलं की फिर्यादीकडून प्यायचा सोडा घेतला होता, त्याचे पैसे दे म्हणाल्याच्या कारणावरून चिडून जाऊन शिवीगाळ करून घरासमोर बेकायदेशीर जमाव जमविला. त्यानंतर फिर्यादी व फिर्यादीची पत्नी, मुलगा यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून घरावर व दुकानाच्या शटरवर आणि गाडीवर दगडफेक करून काचा फोडल्या. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तर जखमींवर उपचार करण्यात आलेले असून या घटनेत हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. दरम्यान या घटनेची नोंद MIDC police ठाण्यात झालेली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड हे करीत आहेत. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.